नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Doctor Patangrao Kadam हे केवळ राजकारणी नव्हते, तर समाजासाठी आयुष्य वाहून घेतलेले शिक्षण महर्षी होते. हिमालया एवढी उंची असलेले नेतृत्व म्हणजे पतंगराव कदम, असे भावनिक उद्गार सुनील चव्हाण यांनी काढले. VITA तालुका नगर वाचनालयात स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांच्या ब्याऐंशीव्या जयंतीनिमित्त आयोजित अभिवादन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी कदम साहेबांच्या कार्यकर्तृत्वाचा, माणुसकीचा आणि दूरदृष्टीचा मन हेलावून टाकणारा आढावा घेतलाय. सुनील चव्हाण म्हणाले, साहेबांकडे आलेली व्यक्ती कोणत्या पक्षाची आहे याचा विचार त्यांनी कधीच केला नाही. सामान्य माणूस त्यांच्या केंद्रस्थानी होता. भारती विद्यापीठासारखी भव्य शैक्षणिक संस्था उभी करून हजारो कुटुंबांना त्यांनी आधार दिलाय. पुढे बोलताना त्यांनी आपला अनुभव सांगताना म्हटलंय, मला साहेबांसोबत तीस ते तेहतीस वर्ष काम करण्याची संधी मिळाली. VITA शहरावर साहेबांचे अपार प्रेम होतं. येथे मोठी महाविद्यालये उभारणे त्यांना सहज शक्य होतं. मात्र स्थानिक कार्यकर्त्यांना शिक्षण क्षेत्रात काम करण्याची संधी मिळावी म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक VITA शहरात कोणतेही कॉलेज सुरू केलं नाही. हे त्यांच्या विशाल मनाचे आणि निस्वार्थ नेतृत्वाचं उदाहरण आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक म्हणाले, डॉक्टर पतंगराव कदम यांचे VITA शहराच्या विकासात अमूल्य योगदान आहे. एस टी महामंडळाचे संचालक असताना त्यांनी VITA शहरात भव्य बसस्थानक, आगार व वर्कशॉप उभारले. हजारो कुटुंबांना रोजगार देऊन त्यांनी त्यांच्या जीवनात स्थैर्य आणले. यावेळी त्यांनी VITA शहरात डॉक्टर पतंगराव कदम यांचे उचित स्मारक उभारावे अशी भावनिक मागणी केली. या कार्यक्रमात कदम साहेबांचे सहकारी एन जी बापू पाटील यांचे चिरंजीव कुलदीप पाटील तसेच साहेबांचे वास्तव्य ज्या घरी असायचे ते अशोक सुतार यांचा गौरवपूर्ण उल्लेख करण्यात आलाय. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सुरेश पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. या प्रसंगी नगर वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक, उपाध्यक्ष भीमसेन कुरकुटे, भारती विद्यापीठाचे प्राचार्य अरविंद पाटील यांच्यासह शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमात आदर, कृतज्ञता आणि आठवणींचे भावनिक वातावरण अनुभवायला मिळाले.
नेहमी म्हणायचे की मी सत्तेसाठी जन्माला आलेलो नाही. मी कोण होतो? अरे संस्थेला मला एक वेळेचं जेवण मिळत नव्हतं. मला ते सांगायचे, विट्यातल्या एका तलाट्याने त्यांना सकाळपासून संध्याकाळपर्यंत आठ तास दिवसभर कचेरीच्या बाहेर उभा केलेलं होतं एका तलाट्याने. हे पतंगराव कदम साहेब. आणि त्या तलाट्याला ज्या वेळेला त्यांच्या हातात सत्ता आली त्यावेळेला त्यांनी सन्मानाने त्याची कामं केली. त्याच्या मुलाला त्यांनी भविष्यात भारती विद्यापीठामध्ये नोकरीला घेतलं. दहा बारा हजार स्टाफ व्यक्तिगतरित्या संस्थेमध्ये स्टाफ असणारी एवढी मोठी संस्था आशिया खंडामध्ये कोणती नाही. पण भारती विद्यापीठ माझं म्हणून स्वामीचा कधी द्वेष नाही केला, रयतचा कधी द्वेष नाही केला. भारती विद्यापीठ जितकं माझं आहे तितकंच रयत शिक्षण संस्था सुद्धा माझी आहे, हे म्हणणारे पतंगराव कदम साहेब. रात्री बारा वाजता एखादा सामान्य माणूस आला तर स्वतःच्या बनियनीतल्या खिशातून त्याला शंभर दोनशे रुपये खिशात ठेवून जा, कडेगावला व्यवस्थित जा, हे सांगणारे पतंगराव कदम साहेब. हे पाहिलं मी. हे तर ठीक आहे म्हणजे सामान्य माणसाला, पण मी तुम्हाला देशाच्या पंतप्रधानांची गोष्ट सांगतो. नरसिंहराव साहेब एक काळ देशाचे पंतप्रधान होते.
पण पंतप्रधान पद गेल्यानंतर नरसिंहराव साहेबांना म्हणजे त्यांची इतकी वाताहत झालेली होती, त्या नरसिंहराव साहेबांचे सगळे खर्च पतंगराव कदम साहेबांनी उचलले. सगळे खर्च. त्यांच्या कोर्ट केसेस चालू होत्या, अनेक कोर्ट केसेस चालू होत्या, त्या प्रत्येक कोर्ट केसेसला पतंगराव कदम साहेब त्यांच्या पाठीशी उभा राहिले. ते कधी पक्ष गट तट कधीच पाहत नव्हते. तिथं नरसिंहराव साहेबांच्याकडे गेले की म्हणायचे, बाबूजी जरा लवकर आवरा, जल्दी लवकर, का मला तिकडे अटलजींच्याकडे जायचं आहे, अटल बिहारी वाजपेयीजींच्याकडे जायचं आहे. हे सांगणारे पतंगराव कदम. आजकाल असं कोणी सांगतं का हो? पण पतंगराव कदम साहेबांना पक्ष नव्हता. भारतीय विद्यापीठ चालवताना दहा लोकांची दहा पक्षातल्या वेगवेगळ्या जर शिफारस पत्र आली असतील आणि वेगळ्या बीजेपीची विरोधी पक्षातल्या नेत्यांची पत्र आली असतील तर ते विरोधी पक्ष नेत्यातली कामं करून पतंगराव कदम साहेब दुसऱ्या दिवशी मी स्वतः फोन लावून द्यायचो आणि ते सांगायचे, तुझं हे ऍडमिशन केलंय, तुझं ते ऍडमिशन केलंय. कधी कोणाला नाही नाही हा पतंगराव कदम साहेबांच्या डिक्शनरीतला शब्द नव्हता.
Ramesh Jadhav, seven star news, Vita.